समर्था महालक्ष्मीचा जन्म मुंबई, महाराष्ट्र येथे 26 ऑगस्ट 2021 रोजी झाला. तिची आई महालक्ष्मी पिल्लई यांनी तिला प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली तेव्हा ती फक्त 5 महिन्यांची होती. समर्था महालक्ष्मी या चिमुकलीला तिच्या असाधारण बुद्ध्यांक आणि संभाषण कौशल्यासाठी जागतिक मान्यता मिळाली आहे. 2 वर्ष आणि 10 महिन्यांच्या वयात तिने आधीच अनेक पुरस्कार मिळवले आहेत. 14 महिन्यांच्या वयात तिला सर्वसामान्य ज्ञान, चित्रे ओळखण्यासाठी आणि वाचण्यासाठी सर्वात तरुण प्रतिभावान बालक म्हणून भारताच्या जागतिक विक्रमात स्थान देण्यात आलंय. नंतर तिची आंतरराष्ट्रीय प्रतिभा आणि बुद्धिजीवींच्या PITI प्रोफाईलसाठी 17 व्यक्तिमत्वांमध्ये जागतिक स्तरावर सर्वात तरुण असाधारण मूल म्हणून निवड झाली. तिच्या आईने प्रश्नोत्तर सत्रांसाठी तिची संवाद कौशल्ये वाढवण्यावर लक्ष केंद्रित केले. समर्थाने 5 मिनिटात 54 जनरल नॉलेज प्रश्नांची उत्तरे आणि नंतर 70 जनरल नॉलेज प्रश्नांची उत्तरे फार कमी वेळात दिल्याबद्दल Influence Books of World Record इंटरनॅशनलमध्ये हजेरी लावली आहे. युनिव्हर्सल रेकॉर्ड फोरमने तिला कमाल संख्या जीके उत्तरांचा प्रयत्न केल्याबद्दल एक विलक्षण प्रतिभावान मूल म्हणून प्रमाणित केले. तिने अल्पावधीतच 100 जीके प्रश्नांची उत्तरे दिलीत. सर्वात तरुण जीके प्रॉडिजी अशी तिला पदवी मिळाली. समर्थाला जीके प्रॉडिजी म्हणून दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि सर्वात तरुण जीके मास्टर म्हणून सोशली पॉइंट फाउंडेशनकडून राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. तिला ग्लोबल किड्स अचिव्हर्स अवॉर्डद्वारे शिक्षणातील सर्वात लहान हुशार मुलाची पदवी देण्यात आली आहे आणि भारत न्यूजकडून प्राईड डॉटर ऑफ इंडिया आणि IQ master म्हणून नॅशनल आयकॉन अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. अलीकडेच तिला इन्फ्लुएन्सर बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये वैशिष्ट्यीकृत करण्यात आले आहे. 2 वर्ष आणि 3 महिने वयाच्या सर्व कॅबिनेट मंत्र्यांची नावे देण्याचा जागतिक विक्रमधारक म्हणून अल्पावधीत जास्तीत जास्त जीके प्रश्नांची उत्तरे दिल्याबद्दल तिने युनिव्हर्सल बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये देखील हजेरी लावली. समर्थाला फिल्मोरा मीडियाच्या आंतरराष्ट्रीय कंटेंट क्रिएटर अवॉर्डमध्ये प्राईड डॉटर ऑफ महाराष्ट्र ही पदवी प्रदान करण्यात आली आणि भरत न्यूजने भारतातील सर्वात तरुण प्रभावशाली म्हणून नॅशनल आयकॉन अवॉर्डनेही तिला सन्मानित केलंय.
Youngest, exceptional, extraordinary, remarkable, म्हणजे टॅलेंटेड चाइल्ड, असं मिराकल चाइल्ड, हे सगळं टॅग तिला भेटत गेलं. मग त्याच्यानंतर हे जे बुक्स आहे, तर युनिव्हर्सल त्याच्यामध्ये एक दर्ज करायला गरज आहे. गिनीज बुकचे जे पण आहे ना इंडियामधलं, तर हे बुक्समध्ये म्हणजे करायला खूप इम्पॉर्टंट आहे. तर तिथे पण ती maximum general knowledge question given by a youngest talented child म्हणून तिथे पण तिचं आलं. मग त्याच्यानंतर तिला अवॉर्ड भेटत गेलं, राष्ट्रीय गौरव पुरस्कार, मग दादासाहेब फाळके अवॉर्ड, मग Pride of Nation, Pride of Daughter, International content creator, मग असं खूप सारे आहे, मला एवढं आठवण नाही आहे, I am sorry. पण एक जे आहे recent, that was the biggest achievement, because आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि मला असं होतं की महाराष्ट्रामध्ये काहीतरी ती एक प्राऊड मुमेंट महाराष्ट्राला करायला पाहिजे. Then unfortunately, आणि त्या दिवसच डॉटर्स डे होता आणि ते मला नाही माहीत होतं, तर तिला तेच भेटलं की youngest influencer, Maharashtra daughter.
Maharashtra Ratna पुरस्कार.
महाराष्ट्र रत्न पुरस्कार.